शेतकऱ्यांना आमिष दाखवून लाखो रुपयांची फसवणूक. जय बिरसा ट्रायबल फार्मर प्रोड्युसर कंपनीचा अशोक नैतामकडून गिरगावच्या शेतकऱ्यांची लाखो रुपयांची फसवणूक. 50% अनुदानावर ट्रॅक्टर देण्याचे आमिष दाखवले. हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील गिरगाव येथील तीन शेतकऱ्यांची भंडारा जिल्ह्यातल्या तुमसर तालुक्यातील चिंचोली येथील जय बिरसा ट्रायबल फार्मर प्रोड्युसर कंपनीचा मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक नैताम हा मागील वर्षी गिरगाव येथे आला होता. त्याने गिरगाव परिसरातील शेतकऱ्यांशी संवादही साधून त्यांना 50% अनुदानावर ट्रॅक्टर देण्याचे आमिष दाखवले. चंद्रकांत नादरे, केशव शेवलीकर, अंकुश नादरे यांनी RTGS फोनपेद्वारे 15 लाख रुपये दिले. ऑक्टोबर 2024 पर्यंत तो संपर्कात होता. मात्र त्यानंतर त्याने मोबाईल बदलल्याने जिल्हा परिषदेचे माजी सदस्य रवी नादरे यांच्या मदतीने या तीन शेतकऱ्यांचे लाखो रुपयांची एका भामट्याने फसवणूक केल्याचा प्रकार पुढे आला आहे. 50% सबसिडीवर ट्रॅक्टर देण्याचे आमिष दाखवून या शेतकऱ्यांची लाखो रुपयांची फसवणूक करण्यात आली असल्याची तक्रार शेतकऱ्यांनी पोलिसात दिली. या भामट्याने भंडारा जिल्ह्यातील व विदर्भातील शेकडो शेतकऱ्यांना देखील असेच फसवल्याचे पुढे आले आहे. नेमकी हिंगोलीतली या शेतकऱ्यांची काय फसवणूक झाली ते पाहूयात.
शेतकरी शेकडो आहेत, पण त्यांनी काय सांगितलं, काही जणांना 90% देतो, आदिवासी असतील, बौद्ध समाजाचे असतील, SC कॅटेगरीमध्ये असतील त्यांना 90% सांगितलं आणि अल्पभूधारकांना 50%, OBC असेल तर 60%. तर असं कोणी लाख रुपये दिले, कोणी 2 लाख दिले आणि ह्यांनी काय केलं की अल्पभूधारक असल्यामुळं 50% रक्कम भरली, म्हणजे RTGS केलं. RTGS केल्यामुळं हे प्रकरण बाहेर आलं आणि नगदी स्वरूपामध्ये बऱ्याच जणांनी पैसे दिलेले आहेत. त्याच्यामुळं ते आता हळूहळू आता तुमची बातमी पाहिल्यानंतर त्याचा इम्पॅक्ट पडेल. जसं चंद्रपूर भंडारा साईडला पडला, बातमी गेल्या गेल्या लोक बाहेर निघाले, तसं आता आपल्या इकडे होईल आणि हजारो लोक एकंदरीत 2000 शेतकरी आणि नियर अबाउट अमाऊंट आहे 45 करोड. आमच्या भागातून किमान एखादा कोटी रुपये तरी गेले असतील मराठवाडा, म्हणजे आपल्या आपल्या हिंगोली जिल्ह्यातून. मागणी काय असणार आहे, त्याला अटक करणार आहे, आता त्याची चौकशी लावणार, म्हणजे आम्ही आणणार, FIR फाडला आता आम्ही त्याच्या विरोधात आणि तक्रार दाखल केली. आता त्याला आणतील, त्याची चौकशी करतील आणि त्याच्यानंतर तिथल्या स्थानिक नेतृत्वाला भेटून, आपल्या इथलं काय जे नेते मंडळी आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, यांना भेटून आम्ही पुढचे दिशा ठरवणार आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही जी कायदेशीर कारवाई ती करणार आहे आणि लोकांचे पैसे मिळवून देतो साहेब, 1001% पैसे मिळवून देतो, हा माझा शब्द आहे.